मकर राशीच्या मित्रांनो, ऑक्टोबर महिना तुमच्यासाठी कसा राहणार आहे? पैसा, करिअर, प्रेम, आरोग्य, कुटुंब, विद्यार्थ्यांचे शिक्षण, नोकरी आणि ज्येष्ठ नागरिकांचे भविष्य सगळं सविस्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. करिअर व व्यवसाय. नोकरी करणाऱ्यांसाठी हा महिना नवी संधी घेऊन येईल. ऑफिसमध्ये तुमच्या कामाचं कौतुक होईल आणि नवीन प्रोजेक्टची जबाबदारी मिळू शकते. व्यवस्थापक किंवा वरिष्ठ व्यक्तींचं पूर्ण सहकार्य मिळेल. व्यवसाय करणाऱ्यांना विशेषतः ट्रेडिंग, कन्स्ट्रक्शन आणि सर्व्हिस सेक्टरमध्ये फायदा. भागीदारीत व्यवसाय करणाऱ्यांनी संवाद टिकवून ठेवा, नाहीतर गैरसमज वाढू शकतो. फ्रीलान्सिंग करणाऱ्यांना परदेशातून काम मिळण्याची संधी. आर्थिक स्थिती. महिन्याच्या सुरुवातीला काही अनपेक्षित खर्च वाढतील, घर किंवा वाहन दुरुस्तीवर. पण महिन्याच्या मध्यानंतर पैशांचा ओघ सुरू होईल. गुंतवणूक केलेल्या ठिकाणाहून परतावा मिळू शकेल. नवीन गुंतवणुकीसाठी वेळ योग्य आहे, पण विचारपूर्वक पावलं टाका. रिअल इस्टेट आणि शेअर मार्केटमध्ये चांगली संधी. प्रेम व नातेसंबंध. अविवाहितांसाठी हा महिना रोमॅन्टिक ठरणार आहे. नवीन ओळखी जुळतील. विवाहितांसाठी जोडीदारासोबत नात्यात गोडवा राहील. मात्र महिन्याच्या शेवटी लहान गैरसमज होण्याची शक्यता आहे. संयमाने तोडगा काढा. ज्येष्ठ दाम्पत्यांसाठी हा महिना शांततेत जाणार आहे. विद्यार्थी व तरुण पिढी. विद्यार्थ्यांसाठी हा महिना मेहनतीचं फळ देणारा ठरेल. स्पर्धा परीक्षेत अपेक्षित निकाल मिळण्याची शक्यता आहे. परदेशी शिक्षणासाठी अर्ज केलेल्यांना चांगली बातमी मिळू शकते. कला, मॅनेजमेंट आणि टेक्निकल क्षेत्रातील विद्यार्थ्यांना विशेष लाभ. सोशल मीडियावर वेळ वाया घालवू नका, अभ्यासावर लक्ष द्या. गृहिणी व कुटुंब. घरगुती वातावरणात आनंद राहील. नवे पाहुणे येऊ शकतात किंवा धार्मिक कार्यक्रम होऊ शकतो. गृहिणींना कुटुंबाकडून कौतुक मिळेल. एखादी जुनी मालमत्ता समस्या सुटण्याची शक्यता आहे. ज्येष्ठ नागरिक. आरोग्याची काळजी घ्या, विशेषतः रक्तदाब आणि हाडांचे दुखण्याचा त्रास वाढू शकतो. योग, ध्यान आणि नियमित व्यायामाने फायदा होईल. मानसिक शांतीसाठी धार्मिक वचन आणि ध्यान महत्त्वाचं ठरेल. कुटुंबातील तरुणांकडून सन्मान आणि प्रेम मिळेल. आरोग्य. महिन्याच्या सुरुवातीला थोडा थकवा आणि डोळ्यांचा त्रास जाणवू शकतो. आहार हलका ठेवा, पाणी जास्त प्या आणि तेलकट पदार्थ टाळा. ज्यांना डायबिटीज आहे त्यांनी विशेष काळजी घ्यावी. खास उपाय. शनिवारी हनुमान मंदिरात तेलाचा दिवा लावा, कार्यसिद्धी होईल. हा होता मकर राशीचा ऑक्टोबर महिन्याचा सविस्तर भविष्यवेध. तुमचं मत आणि अनुभव कमेंटमध्ये नक्की लिहा. आणखी अशा राशी भविष्य व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.